नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. संपर्क अठ्ठ्याण्णव तेवीस शून्य आठ तेवीस शहाण्णव. परभणीसारख्या तालुक्यातून तीन हजार दोनशे दोन बांगलादेशी रोहिंग्यांना प्रशासनाद्वारे जन्म प्रमाणपत्र वितरित झाले असून ही बाब अत्यंत गंभीर आहे, असे मत माजी खासदार किरीट सोमय्या यांनी परभणीत एका बैठकीत व्यक्त केलं. या जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यातील संबंधिताविरोधात कठोर कारवाई तर होईलच, परंतु या देशविरोधी षडयंत्राची अधिकाऱ्यांनी गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. भविष्यात या पद्धतीची बनावट प्रमाणपत्र वितरित होणार नाहीत याची खबरदारी घेतली पाहिजे, असंही सोमय्या यांनी स्पष्ट केलं. माजी खासदार किरीट सोमय्या हे मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी परभणीत दाखल झाले. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, तहसीलदार डॉक्टर राजापुरे यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांबरोबर संयुक्तपणे बैठक घेतली. यातून सोमय्या यांनी परभणीसारख्या छोट्या विभागातून सत्तर वर्षापूर्वी जन्मलेल्या व्यक्तींना प्रशासनाने गेल्या सहा महिन्यात हजारोनिशी जन्म प्रमाणपत्र वितरित केल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं. जन्म प्रमाणपत्र प्राप्त करणारे बहुतांशी रोहिंगे आहेत. काहींनी केवळ आधार कार्डच्या आधारावर जन्म प्रमाणपत्र प्राप्त केलं आहे, तर काहींनी स्वस्त धान्य दुकानातील अस्पष्ट असणाऱ्या रेशन कार्डच्या प्रती देऊन जन्म प्रमाणपत्र प्राप्त केलं आहे. हे सर्व प्रकार अत्यंत गंभीर असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी बोलताना माजी खासदार किरीट सोमय्या म्हणाले,
तुम्ही जे म्हणतात त्याच्यात आणखीन दोन गोष्टी वाढवतो. हे प्रमाणपत्र जे आहे हे अर्ज घेताना देताना त्या स्टाफला माहित होतं की हे फ्रॉड आहे, कारण की जे प्रमाणपत्राच्या सोबत पेपर दिले आहेत तसं लिहिले ना त्यातले काहीच नव्हते दाखले. रेशन कार्ड तर रेशन कार्ड भलत्यात कुणाचं, म्हणून मालेगावला दोन तहसीलदार सस्पेंड झाले. अमरावती अंजनगाव सुर्जीची चौकशी चालू आहे. तर असे आणखीन काही तहसीलदारवर कारवाई होऊ शकते.
परभणीचा आहे का तसा काही त्याच्यामध्ये जे काही डॉक्युमेंटेशन आहे?
आता ते जिल्हाधिकारी चौकशी करणार. आणि दोन गोष्टी आहेत, जर तिथल्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की चूक झाली आणि त्यांनी सुधारावं, मुद्दा हा देशाचा सुरक्षेचा आहे. कारण की ज्यांना मिळालंय ना नाईन्टी नाईन पर्सेंट बांगलादेशी मुस्लिम आहे, एक टक्का पण हिंदू नाही आहे. जर उशिरा ते जन्म प्रमाणपत्र जे द्यायचं होतं, पन्नास वर्षाचा काळ होता, एकोणीसशे एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस, सगळ्यांनी घेतले आहे. म्हणजे फक्त हिंदूंनी नाही, मुस्लिम आहे, इथे राहणाऱ्या मुस्लिमांनी पण घेतलेले आहे.
माजी खासदार किरीट सोमय्या यांच्या समवेत भारतीय जनता पार्टी उद्योग आघाडी प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, माजी नगरसेविका मंगल मुदगलकर, बाळासाहेब जाधव, संजय रिझवानी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.